काल गेली होती दवाखान्यात, काय फरकच नाही. मग आज परत का नाही <laughs> दुसऱ्या दवाखान्यात आले. आज परत त्यांना औषधं दुसरे दिले ते. म्हणजे दिसते मी लय आजारी असल्यावाने, 6 महिन्याचे दुकान करी, पण तेवढे आजारी नाही जेवढे दिसते तेवढे. छकुली येऊन बसले माझ्यापाशी. जेवढे दिसते तेवढे आजारी नाही. कशामुळे म्हणते हा, कारण झोपेतनं उठले आणि लयच हात खाजवायला लागला. म्हणलं आता दवाखान्यात गेल्याशिवाय मार्गच नाही. घेतला छकुलीला आणि आले. आता छकुलीला ड्रेस शिवायला टाकायचा त्या त्या दिवशी ड्रेस मटेरियल घेतलं ते.
हॅलो.
जाऊ दे आतमध्ये.
बोला की वहिनी. काय नाही, तिला दवाखान्यात आणलंय जरा.
पहिलं बघा इथं मी ॲडमिट असायचे सारखे. आता अंधार आहे इथं, कुणी नाही आता.
हॅलो. हो, दवाखान्यात आणलंय तिला म्हणून आजारी आहे ती.
लय अशक्त वाटायला लागले की पहिलं मी इकडचे लेकरं हे ते, पण मला वाटतं यांच्या ह्याचं काम चालू होतं काय की दवाखान्याचं, सारखं बंद असेल. चला आता मी जाते डॉक्टरकडं.
मला दोन वेळा.
बरं, हे फक्त हाताला फरक पडला पाहिजे, काय दुखत नाही काय नाही, फक्त सुजलाय बांगड्या.
रात्री रोज एक संध्याकाळी.
हे औषधं चांगले आहेत, ह्याचं काय करू?
ती घामुळे ते आल्या पोरांना कुणाला आल्या तर लावायला चालतं.
बर,
करतो घरी गेला फोन तुम्हाला. आता आधी येणार आहे.
ही पण औषधं चांगलीच आहे ते, पण ठेवते आपलं असंच घामुळे हे आल्या तर पोरांना लावायला होईल.
चांगलं आहे ती पण काय एवढं वाईट नाही. लावायला होते.
हां.
आणि ही दोन वेळा. हं?
बर.
खाजीची ह्यानी ह्या गोळीने जरा झोप लागते बरं का.
आता खाऊ का लगेच?
हा, पण ह्यानी जरा झोप लागते बरं का.
हां.
समजा हाय मग खायचं कोणी?
3 दिवसाचेच आहेत त्या.
बर.
पण जरा झोप लागली एवढंच.
हां.
दोन टाइम, सकाळ संध्याकाळ.
हां.
ही फक्त लाल आहे ती फक्त संध्याकाळ.
हे आता लावलं तर चालेल का? लय लय खाज खाज करताय.
होय होय, आता लावलं तर चालतंय, परत संध्याकाळी आणि लाव.
उन्हात गेलं तर काय नाही ना होत?
नाही काय होत काय. जरा झाकूनच जायचं, ऊन लागल्यावर जरा जास्त आग होत असते.
हां, झाकते आपण तरी पण होतंय ना ते. ही पित्ताची आहे का काय ह्यातच?
ही पित्ताची खाल्ली तरी चालते सकाळी.
तुम्हाला पैसे देते हा. छकुल्या मॅडमला ते.
ते कमी आहे, 6.7 आहे.
करतो करतो 10 मिनिटात.
लयच रक्त कमी आहे, 6.7.
माझे व्हिडिओ बघतात ते मॅडम.
ह्याला काय पर्याय मॅडम?
त्याला ही रक्तवाढीची सलाईन असते.
पाणी आहे ना ते का छकुल्या?
एक दिवस आड.
त्यांना गोळ्या औषध काय?
खाते इथंच गोळी ना औषध लावते.
गोळ्या औषध मग महिनाभर घेऊन परत एकदा रक्त चेक करायचं.
हो, तीच करावं.
औषध घेऊ.
आणि असं दुसरं काय असं बीट वगैरे काय?
खाणं तर ठेवायलाच पाहिजे.
आहार तर सांगा की
कशात टाकली होती का पाण्याची बाटली?
जरी एक टाइम गोळ्या औषध काय जरी तुम्ही घेतला तरी
हे उघड झाकण.
हं.
त्याच्याबरोबर खाणं पण पाहिजे.
काय ते काय?
ती गोळ्या काढून मला.
खजूर, बीट, गुळ शेंगदाण्याचे लाडू.
ओ मॅडम, इकडे ना. तुम्हाला नाही.
गुळ शेंगदाण्याचा लाडू, खजूर, बीट हे तर खायला.
छोकल्या, मला ह्यातले एक एक गोळी काढून दे.
बीट आपलं सकाळपारी एक, संध्याकाळी एक असं म्हणजे काय?
मॅडम म्हणलं डॉक्टरचा अवमान करतात, त्यांना वाटलं मला काय मी सगळ्यांना मॅडम म्हणते. जर मला ह्यातली एक एक गोळी काढून देते ह्यातले.
काळी खजूर आपलं कशा काळी खजूर कुठे मिळते?
काळी काळी काळी.
हे मलम पण आताच लावून घेते इथंच, घेते
काळी अभिनंदनमध्ये मिळेल बघा.
अभिनंदन का?
झाकून पाकून जाते.
नाही तर ह्या किराणा मिळेल.
उन्हानं लय जाग उठते.
बरं बरं, आता मग काय करा, बघूया.
औषध देते, पातळ औषध देते ना. ते औषधाने जरा लवकर.
काय करा, रक्त जसं आता किती 6 पॉईंट किती मला?
6 पॉईंट लईच कमी, 6.
तुम्ही रक्त जसं फास्ट वाढेल त्याचं काय गोळ्या औषध आणि जे काय आपलं जे काय आहार घ्यायचा आहे ते लिहूनच द्या का ह्याच्यावर, म्हणजे त्याच्यावर घेता येईल.
त्यात असतं हे.
म्हणजे जरा थोडं रानातली कामं चालू आहे, ती कामं शांत झाली का नाही, सलाईन लावता येईल.
खाजव येते त्याच्या. हां, दे.
नाही, मग महिनाभर ही घ्या आता. ही बाटली महिनाभर जातीच.
बरं.
लेक आली बाई मला औषधं हे ते देऊ लागायला.
महिन्याने परत एकदा रक्त.
चालेल की.
जर वाढलं असलं तर हाही आणि एक 2 महिने कंटिन्यू करा.
चालतंय चालतंय. आहार काय घ्यायचा ती एक लिहून द्या आणि
तुला गोळी एक निघ नाही.
आता उष्णतेचं उन्हाळा चालू आहे.
काय अगं,
वा वा.
एक गोळी सुद्धा निघ नाही.
औषध गोळ्या काय असं ते लिहून द्या.
बघ की आता. तुझी मम्मी आता व्हिडिओ बघते का नाही माझे? नंबर तर डिलीट झाला माझ्या फोनमधनं.
बीट दिसती ह्या.
मम्मीचा मोबाईल बी हे झाला, नवीन घेतला तिने.
काय आहे का?
नवीन घेतला का?
चेहऱ्याला सूज आहे साहेब, म्हणून ते आहे
सगळ्या अंगालाच सूज आहे त्यांच्या, चेहऱ्याला पण सूज आहे.
मगाच मी म्हणत होतो, पण म्हणलं आलेला कशाला म्हणायचं, सूज आहे चेहऱ्याला साहेब.
त्यांना म्हटलं तर नाही म्हणतात.
नाही नाही नाही, त्यांच्या म्हणण्याचं काय आपल्याला कळत नाही काय, म्हणून म्हणलं आता पण आलेले मी कसं लगेच म्हणायचं म्हणून बोललो नाही मी.
हा.
चेहऱ्याला सूज आहे.
नाही, रक्त कमी झालं चेहऱ्याला सूज आहे.
हा.
लय पोरगे मी निंबळे निबळे आहे.
आणि मग सगळे सांधे दुखणार, पाय दुखणार, हात दुखणार, पाठ दुखणार.
काम केलं की
असं होतंय मग.
एवढं निबळ नसावं बाय, तर तरी असावं माणसाच्या अंगात.
आम्हाला आम्हाला रक्त रक्त आम्हाला जास्त आहे मॅडम, कसं करायचं सांगा मला.
काम केलं की.
पण मला कसं आहे माझे.
ठेवते परत हे ठेव.
थोडं काम केलं.
घरी पण औषध आहे, जुने औषध आहे ते. हे ठेव.
ठीक आहे मॅडम.
मॅडम, पहिलं डॉक्टरने दिलेली गोळी खाऊ का नका मग? एक पण, एक पण नको ना?
नको नको, फक्त पित्ताची तेवढी सकाळी.
बर बर, हां, धरा ठेवा.
हा.
मलम लावायचा, लावता का तेवढा? छोकलीला सांगितलं असतं लावायला, तर छोकलीचं ते काय म्हणतात, 1.25 रुपया महिना आणि कवा कवा व्हायना, संध्याकाळ आम्हाला हिथंच व्हायचे. तुम्हीच लावा. त्या मॅडमला लावायला सांगते.
असलं दिलं असतं तर बरं झालं असतं बाई कालच. ह्याचा वास येत नाही, पण कसलं गार वाटतंय. सोबत कोण नाही तिकडून इकडून तर लय चुनचुन चुनचुन करत होतं. काल 300 रुपये घालवलं, आज 300 घालवलं. मी जात नाही दुसरीकडे दवाखान्यात, पण हे एक दोन वेळा आलते त्यावेळेस बंदच होतं ना, त्याच्यामुळे मी काल दुसरीकडे गेले. कालच आले असते तर 300 रुपये तर भागलं असतं. सुजला हात. लय भारी वाटलंय गा. हो का, हिथं हिथं ही वर ढकलं जरा. छोकले इतर वर घे की. इकडं. Thank you. लय बरं वाटलं बाई. बरं वाटलं. हे तर ह्याला थोडं. तसंच. तुमच्या हातात लागतं का नाही? Thank you. हात हात घेतलं बाई लावून मलम औषध. आता निघालो आम्ही. घे त्यांच्याकडून मला. जाऊ का? वजन करायचं होतं पण आता नाही करत. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ते मॅडम पण लय लाजतात, व्हिडिओमध्ये येत नाही त्या. पहिलं सण्याला हे ते आम्ही यायचो ना, त्या टायमाला सारखे मी काढायचे व्हिडिओ. तेव्हा लय मला व्हिडिओचा नाद होता.